श्री मार्कंडेय रथोत्सवात हिंदुत्वाचा बॅनर व मार्कंडेय महामुनींची शपथ घेणारे बॅनर लावल्याने गुन्हा दाखल झाला. मार्कंडेय महामुनींच्या रथोत्सवानिमित्त विनापरवाना बॅनर लावल्याच्या कारणावरून जेलरोड पोलिसांनी अंबादास गोरंटला यांच्यासह दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. 19 ऑगस्ट रोजी दत्तनगरातील दाजी गणपती मंदिरासमोर रस्त्यालगत 10 बाय 20 लांबी रुंदीचे डिजिटल बॅनर लावण्यात आले. त्यावर धर्मो रक्षती रक्षितः, जय श्रीराम, जय मार्कंडेय, श्री मार्कंडेय महामुनींची शपथ घेऊया की आपली एकही बहीण लव जिहादला बळी पडणार नाही, आपण कोणत्याही व्यसनाला बळी पडणार नाही, आपण आपले एकही घर जिहाद्याला विकणार नाही, आपण आपल्या कुटुंबातील एकाही सदस्याचे धर्मांतरण होऊ देणार नाही. जो हिंदुत्वाचा वारसदार तोच शहर मध्यचा आमदार अंबादास अण्णा गोरंटला अशा मजकुराचा बॅनर छापून लावल्याने ग्राफिक्सचे प्रोप्रायटर कडदास राहणार विजयनगर सोलापूर, अंबादास गोरंटला राहणार सोलापूर आणि मंडप कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने, पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी भेट दिली. याबाबत कॉन्स्टेबल विशाल सूर्यकांत चव्हाण यांनी फिर्याद दिली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मोरे हे करीत आहेत.